नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते थेट शिंदे गटातून. शिंदे गटात तुफान प्रचंड राडा, मंत्र्याची खासदाराला थेट शिवीगाळ, भर सभेत झाली ही सर्वात मोठी दादागिरी. मंत्री आला अडचणीत, मंत्र्याची आणि खासदाराची होणार हकालपट्टी. मित्रांनो, महत्त्वाची अपडेट. सध्या शिंदे गटात काय चाललंय हे कोणीच सांगू शकत नाही. मात्र अब्दुल सत्तार मंत्री हे भानावर नाहीत. आपल्याच पक्षातील नेत्यावरती ते तुटून पडताना दिसत आहेत. वेळोवेळी वादग्रस्त वक्तव्य करून ते अशा संकटांना आपल्यावर ओढून घेतात. बघूया नेमकी काय आहे ती त्यांची ऑडिओ क्लिप.
6-6 महिन्यानंतर. अरे, हिंमत असेल या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यात बोला ऑनलाईन. हा, 6-6 महिने झालं मिटिंग घेत नाही, लाज वाटली पाहिजे.
कुठं यायचं मला माहित आहे.
हा, शेण खायला खूप ठिकाण आहेत ना, हेच पाहिजे का?
अरे, शेण खाणारा तू असं, तू शेण खाणार असताना मी शेण खाणार नाहीये.
हा जिल्हा पाहिजे का? हिंगोली जिल्हा. ते पर्सेंटेज घेणाऱ्याच्या.
हो हो हो, मला सर्व माहित आहे. जिल्हाधिकारी तुम्हाला आवाज देतो का?
दलाल दलाल दुकानात राहतो आज कामाचा.
हेमंत पाटील आणि अब्दुल सत्तार यांच्यामध्ये हमरी तुमरी झाली आणि प्रकरण आलं थेट शिवीगाळीवरती. म्हणजेच या दोन्ही नेत्यामध्ये आपल्याच पक्षात जोरदार असा राडा झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. मित्रांनो, जर ही आता सुरुवात असेल तर आगामी काळात काय वाढून ठेवलं आहे हे आपल्याला काय वाटतं, नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या.